जिल्हा परिषद धुळे जिल्हास्तरीय अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेस प्रारंभ. 3 दिवसीय क्रीडा स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी जिल्हा परिषद धुळे जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेस प्रारंभ करण्यात आला. सदर या स्पर्धा 3 दिवसीय असून या स्पर्धेचं उद्घाटन आज करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी दिनांक 12 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी 3 दिवसीय अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत असून आज पहिल्या दिवशी विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात प्रामुख्याने धावणे, गोळाफेक असे विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, सीओ अजित शेख, शिक्षणाधिकारी मनीष पवार व सर्व जिल्हा परिषद येथील सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी या स्पर्धांमध्ये सहभागी झाले असून अतिशय उत्साहात सदर क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. याबाबत अधिक माहिती जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दिनेश महाले यांनी दिली.
दरवर्षी जिल्हा परिषद धुळे अंतर्गत क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कर्मचारी संघटना यांच्या आग्रहास्तव सन 25-26 या वर्षीसुद्धा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या स्पर्धेसाठी प्रोत्साहन दिलं आणि या स्पर्धेसाठी निधी उभारला. आदरणीय कॅफो मॅडम आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या स्पर्धेसाठी जवळजवळ 15 ते 20 लाख रुपये या कार्यक्रमासाठी नियोजन केलेलं होतं. त्यानुसार दिनांक 12, 13, 14 असे 3 दिवसात हा क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय जोमाने सुरुवात झालेला आहे आज. आणि त्याप्रमाणे सकाळी या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिंगरे साहेब आणि आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजितजी शेख साहेब यांच्या उपस्थितीत हा दिमाखाने कार्यक्रमाचं नियोजन आणि उद्घाटन पूर्ण झालेलं आहे. आणि आता क्रीडा प्रकारात 100 मीटर धावणे अधिकाऱ्यांची ही पहिली मॅच झाली आणि त्यानंतर आता कर्मचाऱ्यांच्या मॅचला सुरुवात झालेली आहे. 3 दिवस अतिशय जोमाने कर्मचारी या कार्यक्रमात आणि क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. अतिशय आनंद होतो की हे सगळं सांगताना की प्रशासन कर्मचाऱ्यांच्या आनंदासाठी हा सगळा उपक्रम राबवत असतो. त्यामुळे मी प्रशासनाचा आभार मानतो आणि थांबतो.